नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता उन्हाळ्यामध्ये आपण कलिंगड तर खातोच, पण कलिंगड खाल्ल्यानंतर त्याच्या साली आपण बऱ्याचदा फेकूनच देतो. तर या सालीमध्येही भरपूर प्रमाणात पौष्टिक तत्व असतात. तर या साली फेकून न देता त्यापासून खूप साऱ्या healthy recipe बनवता येतात. तर आज आपण कलिंगडाच्या सालीपासून मस्त चमचमीत चवदार चविष्ट अशी भाजी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी काही कलिंगडाच्या साली घेतलेल्या आहेत. या सालीचा हिरवा भाग कटरने काढून टाकायचा आहे. पहा, अशा प्रकारे या सालीचा हिरवा भाग कटरने काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व सालीचा हिरवा भाग कटरने काढून त्या बारीक चिरून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे या कलिंगडाच्या सालीच्या फोडी करून घेतल्या आहेत. आता एका कढईत दोन चमचे तेल ओतावे. यामध्ये पाव चमचा जिरे आणि मोहरी घालावी. जिरे मोहरी छान तडतडू द्यावी. आता यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या चिरून घालायच्या आहेत आणि अगदी थोडा वेळ हे मंद आचेवर परतून घ्यावे. आता यामध्ये सात आठ कढीपत्त्याची पाने घालावी आणि परतून घ्यावे. आता यामध्ये दोन लाल सुक्या मिरच्या घालून परतावे. दोन चमचे आलं लसूण खोबरे याचे वाटण घालावे आणि अगदी मंद आचेवर हे सर्व साहित्य परतून घ्यावे. मंद आचेवर परतल्यामुळे फोडणीचा स्वाद भाजीमध्ये छान उतरतो. आता यामध्ये एक बारीक कांदा चिरून घालायचा आहे. कांदा छान परतून घ्यावा. मध्यम आचेवर कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांद्याला छान गुलाबीसर रंग येईपर्यंत परतून घ्यावे. दोन तीन मिनिटात कांद्याला छान गुलाबीसर रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये काही सुके मसाले घालणार आहोत. पाव चमचा हळद, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला आणि चवीनुसार लाल तिखट घालावे आणि हे सर्व मसाले छान परतून घ्यावेत. मंद आचेवर साधारण अर्धा मिनिट हे मसाले छान परतून घ्यायचे आहेत. पहा, आता या मसाल्याला छान तेल सुटू लागलेले आहे. आता यामध्ये चिरलेल्या कलिंगडाच्या सालीच्या फोडी घालायच्या आहेत आणि हे चांगले मिक्स करून घ्यावे. अशा प्रकारे हे व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे. तुम्ही येथे पाहू शकता, रंगही अगदी सुरेख आलेला आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे आणि व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यामध्ये दीड चमचा भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालावे, व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. आता यामध्ये दोन चमचे पाणी ओतावे आणि झाकण ठेवून मंद आचेवर सात ते आठ मिनिटे छान शिजू द्यावे. सात ते आठ मिनिटांनंतर झाकण काढून पाहावे. मस्त अशी याची वाफ निघत आहे आणि या भाजीचा सुगंधही अगदी दरवळत आहे. अशा प्रकारे ही कलिंगडाच्या सालीची भाजी शिजलेली आहे. आता बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर यावर घालावी आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यावे. अशा प्रकारे झटपट तयार होणारी आणि तितकीच चवदार, चविष्ट अशी आणि पौष्टिक ही कलिंगडाच्या सालीची भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.